या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन केलं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आढावा घेण्यासाठी आणि काही मान्यवरांचे प्रवेश घेण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी या ठिकाणी दौरा केलेला आहे शिवसेना हा तसा परभणीच्या माणसाच्या मनावर मना मनावरती रुजलेला पक्ष आहे माननीय शिवसेना प्रमुखांच्या वर प्रेम करणारा हा जिल्हा आहे त्यामुळं शिवसेनेला फार मेहनत घ्यायची गरज इथं नाही तर तरी आम्ही सावध आहोत आणि कामाला लागलेलो स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका शिवसेना युतीत लढेल का, का स्वबळ कारण भाजपची स्वबळाची तयारी चालू आहे शिवसेनेची काय बघा राजकीय सर्व राजकीय पक्षांना हा अधिकार आहे आपण कसं लढायचं परंतु हा अधिकार मला नाही ना आनंद भरोसेला आहे ना कुणाला आहे हा आदेश वर जो माननीय शिंदे साहेब आदेश काढतील त्या आदेशाप्रमाणे आमची तयारी त्यांची तयारी तशी असेल तसे आमची तयारी आहे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तोंडावरती झालं तुम्ही आज बैठका घेत आहेत काही पक्षप्रवेश सुद्धा झाले तर तो बाळासाहेब ठाकरे गटाचे गटाच्या कार्यक्रम पदाधिकारी प्रवेश झाला आहे हजारो आणि शेकडो लोक या ठिकाणी या प्रवेशामध्ये आलेले आहेत तुम्ही बघताय की हजारो लोक या ठिकाणी आलेले आहेत तेव्हा मला असं वाटतं की आता खऱ्या अर्थाने निवडणुकीचा फड सुरू झालेला आहे स्थानिक स्थानिक शिवसेनेचे कार्यकारी बरखास्त केल्याची माहिती कळते काय तथ्य आहे आणि त्याच्या मागे कारण काय बरखास्त केली नाही या राज्यभरामध्ये निवडणूक आयोगाने ज्या नवीन नियम घालून दिले त्या नेमा नियमाप्रमाणे शिवसेनेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे निवडणूक प्रक्रिया सुरू असल्यामुळे राज्य सर्व पदार्थ शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून राज्यभर आंदोलन केलं जाते वक्तव्य हो करतात राजीनामे घ्या लोकशाहीमध्ये हा अधिकार आहे आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि खऱ्या अर्थाने आपण त्याला वास म्हणतो तो वास ठेवण्याचं काम त्यांचं आहे आम्ही कुठं चुकत असेल ते त्यांनी दाखवून द्यावं तो हा मार्ग नाही तो मान्य मुख्यमंत्र्यांशी बोलावं माननीय उप मुख्यमंत्र्यांशी बोलावं त्यावर निर्णय तर ही मंडळी घेतातच पण ठीक आहे तो त्यांचा अधिकार आहे तरी तो त्यांचा अधिकार वापरला कारण शिवसेनेवर जास्त रोष आहे त्यांचा खास करून मंत्री संजय असतील किंवा संजय गायकवाड या मंत्र्यांवरती जास्त रोष आहे उभा वाटायचा हो बरोबर आहे ना कारण त्यांच्या तोंडातला आम्ही ओढून घेतलं ना त्यामुळे त्यांचा रोष तर असणार सर साहजिक आहे नॅचरली आहे परंतु मला असं वाटतं की तो शमल काय तू सर आपले संजय गायकवाड जे आमदार आहेत बुलढाण्याचे त्यांनी आज बॅनर प्रसिद्ध केलं त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचा फोटो गायब आहे कुठेतरी नाराज आहे काय नाही नाही अजिबात नाही तो हाडाचा शिवसैनिक आहे कट्टर शिवसैनिक आहे ठीक आहे थोडासा रॅशिंग आहे असं तो कदा स्थानिक पातळीवर काय स्थानिक नेत्यांना अधिकार दिले महायुतीसाठी त्या स्वबळासाठी येणारे स्थानिक स्वराज्य केला आम्ही स्थानिक पातळीच्या नेत्याला हे अधिकार देणार आहोत त्यांच्या होत नसेल तर मराठवाडा म्हणून मी पाहिजे माझ्याच्या झाला नाही मी माननीय शिंदे साहेबांच्या घरावर टाकील नेत्यांच्या टाकेल फक्त पदाधिकाऱ्यांचे राजीनामे झालेत जिल्हा प्रमुखांचे झाले राजीनामे नाही हे ठराविक कालावधीसाठी पद निवडलेले असतात तो कार्य कार्यकाल संपला की ऑटोमॅटिक पद पदित होतो नवीन निवडणुका नवीन नेमणुका होती नवीन जे झाले जिल्हा प्रमुख नाही त्याच्यासाठी कोर कमिटी केलेली त्यासाठीच मी नावं घ्यायला आलोय ते नाव घेईल माननीय शिंदे साहेबांसमोर ठेवील सध्या पातळीवर चर्चा आहे की उद्धव ठाकरेंचे काही खासदार कुठत आहेत काही त्याच्याविषयी काही माहिती नाही मला काही जाईल माहिती नाही